नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गेल्या वीस वर्षापासून अपघातग्रस्तांना मदत आणि पोस्टमार्टम प्रक्रियेत उल्लेखनीय व निस्वार्थ सेवा देणारे स्वप्नील नरुटे यांचा निमशिरगाव इथं ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हातकणंगले येथील स्वप्नील नरुटे यांनी दोन हजार पाच पासून आजपर्यंत जवळपास दहा हजारहून अधिक पोस्टमार्टम, अठराशेहून अधिक अप अधिक अपघातग्रस्तांना जीवदान, पाच हजारहून अधिक सापांचे प्राण वाचवणे, तसेच कोरोना काळात तीनशेहून अधिक मृतांचे स्वतः अंत्यविधी आणि अनेक कोरोनाग्रस्तांना जीवदान देण्याचे कार्य केलं आहे. याशिवाय कोल्हापूरपासून सांगलीपर्यंत अनेक ठिकाणी अत्यंत जबाबदारीनं आणि संवेदनशीलतेनं पोस्टमार्टमची प्रक्रिया पार पाडली आहे. हे कार्य सोपं नसतानाही त्यांनी सातत्य, प्रामाणिकपणा आणि समाजहिताची भावना जपत ते काम पार पाडलं आहे. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार करत कौतुकाची दाद दिली. यावेळी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वप्नील नरुटे यांचा पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.